नाशिकमधून महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे उघड्या डीपीमुळे तीन वर्षाच्या चिमुकल्याचा बळी गेलेला आहे. नाशिकमधील धक्कादायक ही घटना. नाशिकच्या सुभाष रोड परिसरात साडेतीन वर्षाचा चिमुरडा खेळत असताना जमिनीलगत असलेल्या विद्युत डीपीला त्याच्या हाताचा स्पर्श झाल्याने विजेचा धक्का बसून सहा फूट दूर फेकला गेला आणि या विजेच्या धक्क्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या मृत्यूनं परिसरात शोककळा पसरली असून या उघड्या डीप्या अजून किती जीव घेणार हा संतापजनक सवाल उपस्थित होतोय. महावितरणच्या उघड्या डीपींकडे महावितरण विभाग दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात येतोय. विजेचे डीपी तात्काळ बंद कराव्या नाहीतर आक्रोश आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी नागरिकांनी दिला. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अतिशय दुर्दैवी ही बातमी म्हणावी लागेल. नाशिकच्या सुभाष रोड परिसरामध्ये ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे. अफान हा घराबाहेर खेळत असताना तिथं एका उघड्या डीपीला त्याचा हात लागला आणि त्याच सगळ्या प्रकारानंतर त्याला अतिशय मोठ्या प्रमाणात या डीपीचा करंट बसला आणि त्यानंतर तो पाच ते सहा फूट लांब फेकला गेल्याची माहिती तिथल्या स्थानिकांनी दिलेली आहे. आणि या संपूर्ण घटनेमध्ये त्याचा अतिशय दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
जी
या सगळ्या घटनेनंतर परिसरामध्ये अतिशय जे आहे ते दुःख व्यक्त केलं जात आहे आणि महावितरणवरती स्थानिकांचा रोष आहे. अशा पद्धतीच्या उघड्या डिप्या या परिसरामध्ये आहेत. वारंवार तक्रार करून सुद्धा या उघड्या डिप्या ज्या आहेत ते बंद करण्यात आलेल्या नाहीत आणि आता तरी किमान त्वरित या सगळ्या उघड्या डिप्या बंद करावा, नाहीतर आम्ही आंदोलन करू अशा पद्धतीची भूमिका स्थानिकांनी घेतलेली आहे.
जी
त्यामुळे आता महावितरणच्या कामाकडे लक्ष लागलं.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.